तर इथे आज आपण नवीन खलबत्ता कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर खलबत्ता आधी आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतर घासून घेतलेला आहे. आता आपण पुन्हा स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी 2 तास तांदूळ भिजत ठेवले होते, ते आपण तांदूळ आहेत ते छान असे कुटून घेऊयात, बारीक करून घेऊयात. त्यानंतर आता आपण सर्वकडे हे तांदूळ आहेत ना ते घासून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने आपल्या सर्वकडे तांदूळ आहेत ते घासून घ्यायचे आहेत आणि आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. त्यानंतर इथे आपण थोडीशी कोथिंबीर आणि काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. अशा पद्धतीने सर्वकडे घासून घेणार आहोत. त्यानंतर आता आपण खलबत्ता आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता खलबत्ता आहे तो धुवून घेतलेला आहे. त्यानंतर हळद आणि मी तेल मिक्स करून आता आपण खलबत्त्याला लावून घेणार आहोत. आणि आता आपण एक दिवस खलबत्ता आहे तो उन्हामध्ये किंवा फॅन खाली सुकवून घेणार आहोत, जेणेकरून तेल छान मुरलं जाईल. तर इथे बघू शकता एक दिवसानंतर आता आपण छान असं धुवून घेऊयात आणि साबणाने सुद्धा आपण घासून घेणार आहोत. आणि आता आपण पाण्याने धुवून घेऊयात. तर